थरावर एका पोरानं बाळूमामाचं ध्यान धरलं होतं. त्याच्या डोळ्यांत फक्त भक्तीची आग होती. आजूबाजूला मेंढ्यांचा कळप होता, पण या पोराला जगाचं भान नव्हतं. तेवढ्यात चार पाच आडदांड गर्विष्ठ लोक हातात जाडजूड काठ्या घेऊन गुरगुरत आले. त्यांची नजर क्रूर होती, आवाजात माज होता. ए लेका, कसली नशापाणी करून बसलायस इथं? काय चाललंय तुझं हे थोतांड? एका म्होरक्याने आवाज चढवला. पोराने डोळे उघडले, चेहरा शांत. बाळूमामांची सेवा करतोय. ते लोक हसले. एक क्रूर हास्य. Balumama, कुठला आलाय तुझा Balumama? दाखव बघू कुठे आहे तुझा देव. नुसती ढोंग करतोयस. त्यांचा माज पाहिला, पण पोराची भक्ती ढळली नाही. त्याने हळूच समोरच्या भीमकाय डोंगराकडे बोट रोखलं. त्याच्या बोटात नुसता आत्मविश्वास नव्हता, बाळूमामाचा आदेश होता. क्षणात जमीन हादरली. धुळीचा एक प्रचंड लोट उसळला. तो अजस्त्र डोंगर फटाकन दोन बाजूंना फाटला. जणू काही एका अदृश्य तलवारीने तो चिरला गेला. त्या फाटलेल्या डोंगराच्या दोन जबड्यांमधून एका भयानक तेजपुंज प्रकाशात साक्षात बाळूमामांची मूर्ती बाहेर येऊ लागली. ती मूर्ती नाही, तो चमत्कार होता. ती मूर्ती नाही, तो भक्तीचा विजय होता. बाळूमामांचा तो दिमाख, ती भव्यता पाहून त्या आडदांड लोकांच्या हातातील काठ्या गळून पडल्या. त्यांच्या तोंडाचा वासनाट झाला. त्यांचा सगळा माज मातीला मिळाला. त्यांना जाणीव झाली, आपण कोणाशी पंगा घेतला. ते गर्विष्ठ लोक जागेवरच गडगडले आणि त्या लहान भक्ताच्या पायाशी त्यांनी डोकी टेकली. ही आहे भक्तीची ताकद. कथा तुम्हाला आवडली का? मी